ठाकरेंना थर्ड दिला तसाच शिंदेंना भविष्यात भाजप थर्ड देण्याच्या तयारीत आहे का? विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक 132 जागा जिंकणारा भाजप एकीकडे राजकीय पटलावर आपले एक एक प्यादे हुशारीने पुढे सरकवतोय, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे हे भाजप श्रेष्ठी अर्थात दिल्लीश्वरांसमोरच लोटांगण घालत असल्याचं चित्र सध्या राजकारणात दिसतंय. सुरुवातीला मुख्यमंत्रीपदावर दावा करणारे एकनाथ शिंदे नंतर नरमले. मुख्यमंत्रीपद नाही तर किमान गृहमंत्रीपद तरी मिळावं अशी मागणी शिंदेकडून करण्यात आली. परंतु सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिंदेच्या या मागणीलाही भाजपनं धाब्यावर बसवलं. शपथविधीला शिंदेंचा पडलेला चेहरा सर्व काही सांगून जात होता. उद्धव ठाकरेंना राजकारणातून संपवू पाहत असलेल्या भाजपच्या निशाण्यावर आता एकनाथ शिंदे असतील असा सूर राजकारणात उमटतोय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भाजपात विलीन करण्याचा मोठा डाव भाजप आखत असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. या चर्चेत किती तथ्य आहे याची माहिती आपण या रिपोर्टच्या माध्यमातूनच जाणून घेणार आहोत. देशात भाजप सोडला तर एकही पक्ष शिल्लक राहणार नाही ही वल्गना होती. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची ही वल्गना. 2014 नंतर नरेंद्र मोदी यांच्या देशातील राजवटीचा उदय झाला. त्यानंतर महाराष्ट्रात देखील भाजप प्रणित युतीनं सत्ता मिळवली. सत्तेची चटकं तोंडाला लागलेल्या भाजपनं आता मिळेल त्या पद्धतीने सत्ता मिळवायची हे धोरण आखलेलं दिसतंय. याचाच एक भाग म्हणून तोंडाशी आलेला घास पळवणाऱ्या उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडून भाजपनं आपला बदला काढला. एकनाथ शिंदे, अजित पवारांसारख्या नेत्यांना सोबत घेऊन भाजपनं आता राज्यातील सत्ता पुन्हा मिळवली. परंतु भाजपनंच उभी केलेली ही दोन माणसं भाजपला कधीही आपल्यावर हावी होऊ द्यायची नाहीयेत. यात भाजपला पुढे धोक्याचे ठरू शकणारे एकनाथ शिंदेंचा आत्ताच पाडाव करण्याला भाजपनं सुरुवात केली आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदाच्या मोबदल्यात शिवसेनेला सरकारमध्ये एका मजबूत स्थितीत नेण्याचा प्रयत्न करतात आणि यामुळेच महायुतीमध्ये महाविजयाच्या आनंदोत्सवाऐवजी एकमेकांविरोधात जोर बैठका सुरू आहेत. मागील 10 दिवसांपासून सुरू असलेला हा घटनाक्रम पाहता महायुतीत भाजप आणि शिंदे सेनेत अनेकदा कुरघोडी पाहायला मिळाल्यात. एकनाथ शिंदे यांच्यावर दबावाचे राजकारण करण्याची वेळ येणं हेच मुळात महायुतीत सर्व काही आलबेल नसल्याचं द्योतक आहे. शिवसेना नेते दीपक केसरकर यांचे एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व मान्य केले जावे हे विधान यासंबंधी फार बोलके असल्याचं मानलं जातंय. महाराष्ट्राच्या राजकीय घटनाक्रमावर नजर ठेवणाऱ्या विश्लेषकांच्या मते राजकारणात गरजेनुसार निर्णय घेतले जातात. जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांना मोठे महत्त्व होते. भाजपनं उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची खुर्ची सोपवली होती. पण आता 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर स्थिती पूर्णतः बदलली आहे. भाजपला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत आणि विशेष करून महायुतीमध्ये शिंदेच्या तोडीस तोड असणारा राष्ट्रवादी काँग्रेस हा मित्र पक्षही आहे.
याच मित्रपक्षानं भाजपला बिनशर्त मजबूत पाठिंबाही दिला. सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या पाठिंब्यामुळे एकनाथ शिंदे यांची महायुतीमधील स्थिती दुबळी झाली आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे आणि यामुळेच एकनाथ शिंदे यांच्यावर आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी दबावाचं राजकारण करण्याची वेळ आली आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे एक प्रकारे उद्धव ठाकरे यांच्याच मार्गाने पुढे जात असल्याचंही मानलं जात आहे. राजकीय वर्तुळात शिवसेना महायुती सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याचीही शक्यता व्यक्त केली जात होती, पण भाजपकडे स्वतःचं म्हणजे 132 आमदारांचं बहुमत आहे. एका अपक्षानंही त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि यामुळे पवारांचे 41 आमदारांचा भक्कम पाठिंबा त्यांच्यासोबत आहे आणि त्यामुळेच भाजपला बहुमताचा जादुई आकडा गाठण्यात कोणतीही अडचण नव्हती. मग या स्थितीमध्ये शिवसेनेनं महायुती सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असता तरी सुद्धा भाजपला तो काही कामाचा नव्हता. भाजपपेक्षा एकनाथ शिंदे यांनाच याचा सर्वाधिक फटका बसला असता आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांची धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय ही स्थिती भाजपनं पुरती ओळखली होती. अजित पवार या बाबतीत दोन पावले पुढचे. अजित पवारांच्या भाजपवरील वाढत्या प्रेमाने शिंदे यांना अडचणीत आणलं आणि यामुळे शिवसेनेला भाजपवर आणखी जास्त दबाव टाकता येणार नाहीये. त्यातूनच भाजपनं शिवसेनेला गृह खाते देण्याच्या आघाडीवर अद्याप कोणताही निर्णय घेतला नाहीये. भाजपला हे महत्वाचे खाते स्वतःकडेच हवेत. महाराष्ट्रात 1995 पर्यंत गृह खातं मुख्यमंत्र्यांकडेच राहिलं, पण त्यानंतर ते मित्रपक्षांकडे गेलं. शिवसेनेच्या मते आपल्या पक्षाला गृह खातं मिळालं तर सरकारमध्ये एक सत्ता संतुलन निर्माण होईल. मुख्यमंत्री भाजपचा व गृहमंत्री शिवसेनेचा असे सूत्र शिंदे सेनेला हवंय. अर्थ मंत्रालय पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या ताब्यात जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अजित पवारांच्या डावपेचांमुळे सत्तेच्या चक्रव्यूहात अडकलेले एकनाथ शिंदे त्यातून कसे बाहेर पडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एवढं तर नक्की की भाजप आता शिंदेंवर डाव करू पाहत आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.